मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील महाराष्ट्र आणि गुजरात या राज्यांच्या सीमेवर असलेल्या महाराष्ट्रातील दापचरी येथील सीमाशुल्क विभागाला रोज लाखो रुपयांचा गंडा घातला जात असल्याचा जा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. महाराष्ट्रात येण्यासाठी ओव्हरलोड अवजड वाहनांना सीमाशुल्क आणि दंड भरावा लागू नये म्हणून दादरा नगर हवेली तसेच गुजरातवरून महामार्गाने येणाऱ्या तलासरी ठिकाणाहून येणाऱ्या अवजड मालवाहू वाहनांसाठी आठ मार्गांचा वापर केला जात असल्याचं समोर आलं आहे उधवा मोडगाव सायवन कासा या मार्गांचा मध्यरात्रीच्या सुमारास वापर करून ही शेकडो अवजड वाहनं रोज सीमाशुल्क विभागाला लाखो रुपयांचा गंडा घालत आहेत मध्यरात्रीच्या सुमारास तब्बल चाळीस पेक्षा अधिक अवजड वाहनं स्थानिकांनी रस्त्यांची दुरवस्था होत असल्याने रोखून धरली आहेत धक्कादायक बाब म्हणजे या काही दलालांना वाहन चालकांकडून आड मार्गाने ओव्हरलोड गाड्या नेऊन तपासणी नाका चुकवण्यासाठी तीन हजार रुपये ते दहा हजार रुपयांपर्यंत प्रति गाडी मागे दिले जात असल्याची कबुली या वाहन चालकांकडून देण्यात आली आहे सीमा तपासणी नाक्यावर अवजड वाहने पास करणारी मोठी टोळी सक्रिय असून त्यामुळे महिनाभरात दापचरी येथील महाराष्ट्र सीमाशुल्क विभागाच्या तपासणी नाक्याला कोट्यवधी रुपयांचा फटका बसत असल्याचं उघडकीस आलं आहे मी प्रवीण ठाकरे मोडगाव रहिवासी आत्ता दुंदलवाडी ते उद्वार ओढरती उपस्थित आहे या ठिकाणी सकाळी आम्ही जवळजवळ पस्तीस गाड्या थांबवल्या होत्या ते रात्रीपासून आमची मोहन चालू होती पोलीस आले त्याच्यानंतर त्यांच्यावर कार्यवाही झाली कार्यवाहीसाठी नेत असताना आम्हाला खूप गडपड करावं लागली त्यांचे दलाल हे प्रत्येक ठिकाणी टपून होते प्रत्येक गाडी पळवण्याचे प्रयत्न झाले आणि अशा प्रयत्नामध्ये त्यांनी काही प्रयत्नामध्ये ते सफलही झाले आमच्या वा, हातातून भरपूर सगळ्या काही जी काही वाहन आहेत ती निचून गेले कारण की दलाल हे तिथे उपस्थित होते आणि या दलालांना एवढी जर का ताकद आहे याचा अर्थ त्याच्यावर त्यांच्यावरती कोणाचा तरी नक्कीच मोठ्या माणसांचा हात असेल तर माझी या दलालांची ने आम्हाला पाठलाग सुद्धा केला एका स्कॉर्पिओ कार होती त्यांनी मी आणि बाईक वरती होतो आम्ही आम्हाला त्यांनी पाठलाग सुद्धा करून धमकावण्याचा प्रयत्न केला तर या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या कुठेतरी थांबल्या पाहिजेत आणि यातून मी एवढंच सांगेन की या दलांवर वर्थ, दलालांवरती आणि जे काही याच्यामध्ये सपोर्ट करत आहेत त्या सगळ्यांवरती या रोडची म्हणजे या सरकारी मालमत्तेचे नुकसान करणे तसंच कर चुकवणे किंवा कर पळवणे या गोष्टीची सुद्धा नोंदणी व्हावी एवढी माझ्या माझ्या सगळ्या गाव गावाकडून विनंती आहे आत्ताच्या सद्यस्थितीला आमचं एकही छोट वाहन सुद्धा जाण्यासाठी आम्हाला खूप त्रास सहन करावा लागतोय म्हणजे आम्ही नेमकं रस्त्याच्या खड्ड्यातून चाललोय की खड्ड्यामधल्या रस्त्यातून चा चालतोय हे काय समजत नाहीये तर ही जी काही परिस्थिती आहे यासाठी आम्ही पाठपुरावणा करणार आहोत आणि जर या गाड्या किंवा ही दलाली हे ओव्हरलोडच्या गाड्या थांबल्या नाहीत तर यानंतर जे काही घडेल त्याला आम्ही जबाबदार राहणार नाही याची जी काही जबाबदारी राहील ती सगळी प्रशासनाची राहील अशा आज मी तुमच्या समोर जाहीर करत आहे